नमस्कार मंडळी, तर मी स्मिता आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज तर आता नीटचे एक्झाम्स झालेले आहेत, नीटचा रिझल्ट लागला आहे आणि आमचे दीदी आणि दादू चांगल्या मार्कांनी पास झाले आहे. त्यांच्या ॲडमिशनसाठी आम्ही मेडिकल कॉलेजला भेट द्यायला आज जात आहोत त्यांच्यासोबत. तर प्रथम दीदी आणि दादू हे दोघांचे हार्दिक अभिनंदन की त्यांनी नीटसारखी कठीण परीक्षा अगदी सहज पास केलेली आहे आणि चांगल्या मार्कांनी. चला,
आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी पण खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद.
मेन बिल्डिंगला मेल मेन बिल्डिंगपर्यंत जाण्यासाठीचा जो रस्ता आहे तो तुम्हाला दाखवते. चला तर मग आपल्याला थोडंसं इथून मेन बिल्डिंग दिसते आहे. इथं पार्किंग एरिया आहे. इथून थोडंसं पुढे गेल्या इथून थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला पार्किंग करायला मिळते. इथे तुम्हाला गाड्या दिसतातच आहे. इथं पुढे पार्किंगला जागा आहे का? येस, इथं आपण करू शकतो पार्किंग. ठीक आहे, आम्ही पार्किंग करून मग पुढे बघण्यासाठी निघालो. आता आम्ही पोचलो आहे कॉलेजच्या जवळ. इथे एक आम्हाला छान स्पॉट दिसला, तिथं आम्ही फोटो एक काढलेला आणि मी म्हटलं तुमच्यासाठी एक पूर्ण मेन एरियाचा एक छोटासा व्हिडिओ. चला तर मग आपण आता जाऊया कॉलेजला. कॉलेज कॅम्पस तर फारच छान वाटला आणि ही आहे गर्ल्स कॉलेजची बिल्डिंग आणि हे त्याचा बाहेरचा परिसर. तर अशा प्रकारे आपण कॉलेजपर्यंत पोहोचलो आहे. आपण आम्ही एंट्री करतोय खाली, एंट्री करून मग मध्ये प्रवेश करूया.
मला याची फीस नाही माहिती आहे पण.
चला तर मग आपण जाऊया कॉलेजच्या मध्ये. एंट्रन्स लॉबी तर फारच सुंदर आहे आणि पुढे जिना पण मस्त दिसतोय. किती सुरेख डेकोरेट केलेलं आहे सगळं, मस्तच. चला वाव, आता ही एक पहिली लेक्चर रूम आम्हाला दिसली. इथे लेक्चर्स होतात आणि थोडं पुढे गेल्या आता आम्ही चाललोय ऑफिसला आणि ऑफिसमध्ये गेल्यावर आम्हाला मेडिकल कॉलेजचा युनिफॉर्मही दिसला.
तीन ते चार स्टुडंट असतात. हो, जास्त नाही, कारण की आपले आता
पण डेड कॅडवर नाही डेड
म्हणजे एका डेड बॉडीला पाच ते सात स्टुडंट करू शकतात. हा, आता आपले किती एक एकोणनव्वद नव्वद बॉडीज आहे आपल्याकडे आता सध्या.
ओके, तुमचं नाव काय सर?
ऑफिसमध्ये सरांना भेटून आल्यावर आम्ही बाहेर निघालो. बाहेर आल्यावर आम्हाला असे काही बॅनर दिसले की देहदान करा वगैरे. सरांनी आमच्याबरोबर एक हेल्परलाही पाठवलं होतं. त्यांनी आम्हाला ही एक रूम दाखवली जे मेडिकलच्या स्टुडंटसाठी मोस्ट इम्पॉर्टंट होती.
नाही का?
आणि नंतर असेच आम्ही बॅनर वगैरे पाहत पाहत बऱ्याच रूम पाहिल्या आणि ही एक होती लायब्ररी. लायब्ररी अतिशय सुंदर, क्लीन आणि छानच होती.
आणि ही आहे प्रयोगशाळा. प्रयोगशाळा ही भव्य होती आणि बरेच केमिकल. हा होता कॉलेजचा परिसर. आता तुम्हाला मी दाखवणार आहे हॉस्टेल्स. इथले सिम्बायोसिसचे हॉस्टेल कसे आहेत ते लवकरच आपण बघूया. चला तर मग. ही आहे कॉलेज हॉस्टेलची रूम आणि या रूममध्ये सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. अगदी व्यवस्थित सोय वाटली आम्हाला. आणि बाल्कनी आहे. बाल्कनीच्या बाहेर एक्झिटचा रस्ता आहे. समोर हे आहे एंट्रन्स आणि याच्या एक्झॅक्ट समोर दुसरं हॉस्टेल आहे. जवळच एक खाण्यापिण्याची व्यवस्था असलेलं म्हणजे मेस दुकान, थोडं किराणा दुकान वगैरे अशी सोय आहे. बसण्याची व्यवस्था आहे. आणि हे तिथं गणपती बाप्पाही आम्हाला दिसले, मला फार आवडले. चला तर मग अशा पद्धतीने आपले सिम्बायोसिस कॉलेजला भेट देऊन झालेली आहे. आमचा लंचचा टाईमही झाला, त्यामुळे आम्ही सगळे मिळून छान लंच केलं आणि निघालो. आम्हाला बाहेरच एक छानसं मंदिर दिसलं. मंदिरात आम्ही जाऊन आलो आणि बाप्पांचं दर्शनही घेतलं. चला मी तुम्हालाही मंदिरातल्या बाप्पांचं दर्शन करवते आणि खूप सुंदर दगडी मंदिर बघायला तुम्हाला मिळेल. चला, हे आहे सिम्बायोसिसचं गणपती मंदिर आणि खूप छान आहे.
इकडे बघ मला.
पूर्ण दगडी बांध मंदिर आहे. आणि मंदिरात कुठल्याही असो, आल्यावर मला फार छान वाटतं, खूप मनाला शांत मिळते. ॲटलिस्ट गण मंदिराचा परिसर तसा शांतच असतो, पण एक वेगळीच प्रसन्नताही तिथं असते, पॉझिटिव्ह वाईब्स असतात. ओके, तर चला आपलं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आपण चाललेलो आहेत दुसऱ्या कॉलेजला. दुसरं कॉलेज म्हणजे मायमर मेडिकल कॉलेज तळेगाव. ते ह्या कॉलेजपासून जवळजवळ एक तास तरी लागणार तिथं पोचायला. जाताना छान हिरवेगार डोंगर पाहून एकच गाणं म्हणावंसं वाटतंय की गार डोंगरावरची हवा ग बाई मला सोसना गारवा.
चला आपण आता पोहोचलेलो आहोत
आता येऊन मस्त झोप.
मायमर मेडिकल कॉलेजला आणि हा आहे कॉलेजचा परिसर.
होय, झोप.
हेही कॉलेज छानच होतं. चला आता इथे पार्किंग पण इझिली भेटून गेली लगेच.
You know what is full form of MIMER?
चला आपण इथं पार्किंग करून कॉलेज बघून येतो आम्ही.
Maharashtra Institute of Technology Maharashtra Institute of Science.
Okay, तर ही आहे कॉलेजची बिल्डिंग जी आपल्याला समोर दिसते आहे आणि हे मेडिकल कॉलेजचे स्टुडंटही दिसले होते. हे एंट्रन्स गेट आहे मॅनमॅट मेडिकल कॉलेज. चला हे दोघे एंट्रन्स गेट आहेत आणि आपण जाऊया. आणि हे ह्या कॉलेजचं ग्रामीण रुग्णालय आणि त्याच परिसरात मला एक सुंदर असं झाड दिसलं. मी असं खूपच छान असं मोगऱ्याच्या पिसासारखं असं शेप त्याला आलेला होता. तर मी म्हटलं आपण या झाडाजवळ तर एक फोटो तर काढायलाच बनतोच आहे. तर अशा पद्धतीने आम्ही दवाखान्यातही जाऊन आलो. मग आम्हाला हे इथंही एक छानसं मंदिर दिसलं.
थांबा, तुमचा तुमचा काढते ना.
आम्ही ते त्या मंदिरातल्याही देवबाप्पाचं दर्शन घेतलं. इथे एक छान महादेवाची लिंग होती.
भाविक पण भाविक पण
महादेवाच्या पिंडीवर मस्त अभिषेक त्यांचा होत होता आणि बाहेर एक छान
वा, किती छान.
मूर्ती होती. हे बघा, तुम्हालाही दाखवते जवळून. आणि ही एक मूर्ती किती सुंदर आहे. अ, शंकर, पार्वती, गणपती आणि कार्तिकेय, खूप छान. आणि तुम्हाला सोमवारीसाठी महादेवाचं दर्शनही करून देते. आणि हे आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, हेही बाहेर गणपती बाप्पांची मूर्ती होती आणि मध्ये शिवलिंग होतं. आणि गण मंदिरही छान रंगीत रंगांनी सजवलेलं होतं. बाहेर हत्ती वगैरे, खूपच सुंदर हे मंदिर होतं. मी तिथेही जाऊन छान दर्शन घेऊन आले. मला तिथेही फार आवडलं. मस्त. हर हर महादेव.
नंदीलाही नमस्कार करून शंकर पार्वतीला नमस्कार करूया पहिले आणि मग नंतर शिवलिंग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला तर मग हे बघा किती छान मंदिर आज आपण पाहिलेलं आहे. आणि ही एक हनुमानाची छानशी मूर्ती.
तसं शूट करते.
चला आता निघूया आपण आता बाहेर.
अच्छा.
बाहेर पण बघा हत्ती किती सुंदर आहेत दोघी. आणि हा आमचा दादू, सो स्वीट ऑफ you Dadu.
म्हणजे झालं का फाईव्ह इयर्स कंप्लीट?
चला, अजून हे आहे काशीबाई कॉलेज आणि एक दुसरं आहे वाजपेयी कॉलेज. तर आम्ही जवळजवळ चार कॉलेजेस बघितले. पहिलं सिम्बॉसिस, दुसरे म्यानमार कॉलेज, तिसरे आहे काशीबाई नवले मेडिकल कॉलेज आणि चौथे अटल बिहारी वाजपेयी कॉलेज. हा यांचा वर्ग. अशा पद्धतीने आपण पुण्यातले मेडिकल कॉलेजेसना भेट दिली आणि मला फार छान वाटलं. मी पहिल्यांदा सर्व मेडिकल कॉलेजेस बघितलेले. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.